नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. नवीन दिवस, नवीन सुरुवात आणि आज आहे रविवार. ब्रेकफास्ट वगैरे करून आम्ही जरा बाहेर पडलो होतो. आज पाऊस होता सा काल रात्रीपासूनच आणि सकाळी पण थोडं थंडच होतं. थोडा पाऊस पडून गेला होता आणि आम्ही इथे जवळ आमच्या इथे एक लेक आहे तिथे आलो होतो आणि इतकं सुंदर वाटत होतं. इतकं ढगाळ आज आहे असं वाटेल तुम्हाला संध्याकाळ झालेली आहे, पण ही दुपारची क्लिप आहे आमची. आणि छान आम्ही एक एक दीड तास तिथे होतो. थोडं मस्तपैकी फ्रेश एअरमध्ये गेल्यावर छान वाटतं आणि मुलांना पण थोडं एन्जॉय करता येतं. तर आम्ही मस्त ना छान राऊंड मारला तिथे, पूर्ण गोल अशी लेक आहे ती आणि इथे मस्त असे बदक वगैरे आहेत आणि ते मस्त त्यांचं त्यांचं चाललेलं आहे. आणि इतकं बाजूलाच सराउंडिंगमध्ये हाऊसेस पण आहेत आणि इतकं सुंदर लेक आहे तो आणि इतकं छान वाटत होतं म्हणून काय सांगू, कारण पाऊस पडून गेल्यामुळे बराच थंडावा आला होता हवेमध्ये. आम्ही फार छान टाईम इथे स्पेंड केला आणि इथे मध्ये ट्रॅक आहे वॉक करण्यासाठी, तर इथे वॉकिंग करायला पण लोकं बऱ्यापैकी अवेलेबल दिसत होते आम्हाला आणि किती सुंदर वाटत होतं तुम्ही बघू शकता. आणि मध्येच पक्ष्यांचा असा किलबिलाट ऐकायला येत होता आणि इथे हरिण आहे जो त्या बदकांच्या मागे फिरतो आहे. खूप मस्त आणि सुंदर असा लेक आहे. आणि जेव्हा बर्फ पडतो इथे विंटरमध्ये तेव्हा पूर्ण जो लेक आहे तो फ्रीज झालेला असतो बर्फांनी. तर आता समरमध्ये बऱ्यापैकी छान वाटतं. आणि बाजूला पूर्ण अशी झाडं इतकी आहेत आणि फुलांची वेगवेगळ्या प्रकारची फुलं पण इथे आहेत. आणि त्याच्यानंतर खाली उतरण्यासाठी पण तिथे जागा आहे, पण इथे तर कोणी असं खाली पाण्यात वगैरे जात नाही मोस्टली, कारण पाणी फार थंड असतं इथे. कदाचित जास्त खोल पण नसेल. आणि इथे मस्त इथे सिटिंग अरेंजमेंट पण केलेली होती, म्हणजे समोर शांत बसून तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि त्याच्याबरोबर काही काही जणं पिकनिकसारखे इथे घेऊन चटया वगैरे घेऊन बसलेले होते आरामात, त्यांचं लंच वगैरे एन्जॉय करत होते, त्यांचं फूड एन्जॉय करत होते. तर असे भरपूर ऑप्शन असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतके लोकं असताना आपण तिथे कचरा तुम्हाला बघायला मिळणार नाही. तिथे बाजूलाच कचरा कुंडी पण ठेवलेली आहे, म्हणजे जर तुम्ही तिथे पिकनिकसाठी आलेला आहात तर तुम्ही तिथे जेवल्यानंतर काही केर केर कचरा असेल तर तुम्ही कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकायचं आहे ऑटोमॅटिक. आणि हे सगळे रूल सगळेजण फॉलो करतात इथे, त्याच्यामुळेच कदाचित तिकडचे जे गार्डन्स म्हणा किंवा काही कुठच्याही वास्तू ज्या आहेत त्या स्वच्छ आहेत, कारण ती तिकडच्या लोकांना ती शिस्तच आहे की केर कचरा जो झाला आहे तो ते उचलतात. <laughs> त्याच्यामुळे ती स्वच्छता बघायला मिळते. आणि बघा इतकं सुंदर छान वारा सुटलेला आहे आणि बाजूला इतकी घरं पण इतकी सुंदर होती म्हणून काय सांगू की बघतच राहायला. आणि अरीला तसं झालं होतं मी कुठे पळू आणि कुठे नाही. मग शेवटी तो माझा हात पकडून चालत होता.
तर असाच आमचा छान वेळ गेला तिथे. त्याच्यानंतर घरी येऊन जेवणाचं पण होतं करायचं आणि आज रविवार होता. तर कालच मार्केटमधून येताना मी फिश आणलं होतं, तर मला फिश बनवायचं होतं. थोडंफार प्रिपरेशन मी अगोदरच करून ठेवलं होतं. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत हा लेकचा व्ह्यू आहे तो एन्जॉय करा. ना काल कोलंबी आणली होती आणि ती क्लीन केलेलीच कोलंबी आहे. तर त्याच्यासाठी मला आता कोलंबीचा सार बनवायचा आहे, प्रॉन्सचा प्रॉन्स करी. तर त्याच्यासाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, टोमॅटो आहे माझ्याकडे, चार ते पाच हिरव्या मिरच्या आहेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आहेत. हे सगळं छानपैकी मी मिक्सरला ग्राइंड केलं आहे. त्याच्याबरोबरच इथे मी आपली बेडगी मिरची आहे ती मी भिजत ठेवली होती, ती पण त्याच्यामध्ये मी ग्राइंड करून घेतली. आणि माझ्याकडे ना धणापूड अशी सेपरेट नाही आहे, माझ्याकडे धण्याच्या पूडची पावडर आहे, कोरिअंडर पावडर आहे, तर ती मी त्याच्यामध्ये नंतर ॲड केलेली आहे. तर आता मी पहिल्यांदा फोडणीची तयारी करते आणि माझं तेल खूप जास्त तापलेलं होतं. माझी मधली क्लिप मिस झाली रेकॉर्ड करायची. तर तेलामध्ये ना मी फोडणीला टाकली होती राई. तर राई थोडी जास्तच पडली माझ्याकडून, कारण ते तेल इतकं तडतडत होतं ना, माझ्या हातावर उडालं, त्याच्यामुळे कदाचित ते शूट नाही करायला मिळालं. तर राई मी थोडीशी टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर मी जे वाटण करून घेतलं होतं ते मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि मग मी धणापूड टाकली त्याच्यामध्ये.
आणि मस्तपैकी मीठ टाकलेलं आहे मी आणि पाण्याची कन्सिस्टन्सी तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करायची आहे. आणि आता मस्तपैकी आपण ह्याला उकळी फुटून म्हणजे चांगलं उकळवून घ्यायचं आहे दहा ते पंधरा मिनटं. आणि त्याच्यानंतर मग मी जे प्रॉन्स आहेत ते मी ॲड करणार आहे. प्रॉन्सला मी ऑलरेडी त्याच्यावर लिंबू पिळून घेतला होता आणि मी थोडंसं कोकमाचं पाणी आहे ते मी टाकलं होतं. कोकम जे आहे ते इथे मिळत नाही, इथे मी भारतामधून आणलेले आहेत. तर फटाफट माझी अशी कढी तयार झाली होती आणि एका साईडला मी कोलंबी मसाला बनवण्यासाठी एक वाटण के काढलेलं आहे. त्याच्यासाठी मी घेतलं आहे पाच ते सहा हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, त्याचं मी छान ग्राइंड करून घेतलं. आणि ज्याच्यामध्ये मी सार बनवला होता त्याच कढईमध्ये मी आता तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला छान शिजे शिजेस्तोवर परतवायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये मी टाकलेली आहे आले लसणाची पेस्ट. आले लसणाची पेस्ट ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी तर टाका, नाही टाकली तरी चालेल, पण मी प्रेफर केली टाकायला कारण मला थोडं स्पायसी पाहिजे आहे. त्याच्यानंतर हे मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक मीडियम आकाराचा टोमॅटो. टोमॅटो पण छान तेलामध्ये कांद्यासोबत परतवून घ्यायचा आहे. आणि ही जी रेसिपी आहे कोलंबी मसाल्याची ही खूप सुंदर होते आणि इतकी मस्त लागते की तुम्ही आहा मस्त अप्रतिम, म्हणजे जेव्हा तुम्ही जेव्हा कराल तेव्हा तुम्हाला समजेल. आणि त्याच्यानंतर आपण जे टोमॅटोच्या नंतर टाकल्यानंतर आपण जे जे ग्राइंड करून घेतलं आहे मिक्सरला ते त्याचं पण मिश्रण आपल्याला याच्यात टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. काही काही जण ह्या स्टेजला पण ह्याच्यामध्ये कोलंबी टाकतात, पण त्याच्यामुळे को कोलंबी अशी ना रबरासारखी टेस्टला होते, त्याच्यामुळे ती खायला एवढी मजा येत नाही. त्यामुळे कोलंबी सगळ्यात शेवटी टाकायची आणि ती hardly five to seven minutes आपल्याला शिजवायची असते. जास्त पण शिजवली तर ती रबरासारखी चिवट होते, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचं. आपला टोमॅटो पण छान शिजलेला आहे आणि हे जे आपण ग्राइंड केलेलं मिक्सर आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे ऑलरेडी आणि हे मिक्सर मी त्याच्यामध्ये टाकून आपण हे छान मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत काही सुके मसाले, पण माझी ही जी मिरची आहे ती खूप बऱ्यापैकी तिखट आहे, त्यामुळे तिखटाचं प्रमाण हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करा. तर मी फक्त अर्धा चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे याच्यामध्ये आणि पाव चमचा आहे त्याच्यामध्ये धणापूड आणि पाव चमचा गरम मसाला या प्रमाण वापरून मी केलेला आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे चवीप्रमाणे मीठ आणि मस्त आपण हे छान सात ते आठ मिनटं झाकण ठेवून आपल्याला हे मस्तपैकी शिजू द्यायचं आहे. हे वाटण जेवढं छान शिजणार ना तेवढे मस्त असा हा कोलंबीचा मसाला तयार होईल. आणि ग्रेव्हीचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता आत्ताच किती मस्त आलेलं आहे. आणि जसं आपण हॉटेलमध्ये खातो ना कोलंबी मसाला तशी सेम टेस्ट ह्याला येते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि घरच्यांना तर नक्कीच आवडणार. याच्यानंतर ह्याच्यामध्ये आता मी चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे.
आणि आता आपण झाकण ठेवून छानपैकी आपण याला शिजू देऊया सात ते आठ मिनटं तरी. त्याच्या अगोदर मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे कढीपत्ता. हा फ्रोझन कढीपत्ता आहे. तुमच्याकडे जर फ्रेश असेल तर तुम्ही फ्रेश पण ॲड करा. आणि कढीपत्ता टाकल्यानंतर याची जी टेस्ट आहे ती चौपट तीनपट अशी एनहान्स होते. तुम्ही नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर मी हे कोलंबी आहे त्यांना मी फक्त थोडासा मसाला लावून ठेवला होता, तो मी याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि आता मी झाकण ठेवते आणि मी सात ते आठ मिनटं मस्तपैकी आपली कोलंबी आपण शिजू देऊया. शिजू झाल्या शिजवल्यानंतर मी त्याच्यामध्ये कोकम पण ॲड केले होते चार ते पाच. ची क्लिप माझ्याकडून मिस झालेली आहे. आणि कोकम पण नक्की ॲड करा. कुठ फिशचा पदार्थ जेव्हा पण आपण बनवतो त्याच्यामध्ये कोकम नेहमी ॲड करावं, ते फायदेशीर ठरतं. तर ते झाल्यानंतर मी छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपला कोलंबी मसाला खाण्यासाठी तयार आहे. आणि हा कोलंबी मसाला चपातीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर खायला मस्त लागतो. त्याच्यानंतर आम्ही आमचं लंच पण एन्जॉय केलं आणि तुम्ही बघू शकता आपला मस्त असा कोलंबी मसाला तयार आहे आणि आजची आमची प्रॉन्स थाळी खाण्यासाठी तयार आहे. तर चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. धन्यवाद.